आता बातम्या पाहूया विस्ताराने. सुरुवातीलाच एक विशेष बातमी वैष्णवी हगवणे प्रकरणी. वैष्णवी हगवणेच्या मृत्यूनंतर अख्खं हगवणे कुटुंब हे अडचणीमध्ये सापडलेलं आहे. कुटुंबाला साथ देणारे सध्या जेलची हवा खात आहेत. ते जरी जेलमध्ये असले तरी त्यांचे कारनामे मात्र आता बाहेर येत आहेत. पैशांचा हव्यास असणाऱ्या हगवणे हावरट कुटुंबाला वैष्णवीच्या वडिलांना लग्नाच्या दिवशी या कुटुंबानं तब्बल 1.5 कोटींचा चुना लावला होता. नेमकं काय प्रकरण आहे पाहूयात.
वैष्णवी हगवणेच्या आत्महत्या प्रकरणानंतर बडेजाव मिरवण्यासाठी लग्नात करण्यात आलेल्या कोट्यवधी रुपयांच्या खर्चाची सध्या चांगलीच चर्चा रंगतीय. वैष्णवी आणि शशांक यांनी घरच्यांचा विरोध असताना देखील हट्टानं 2023 साली प्रेमविवाह केला. वैष्णवीच्या माहेरच्यांनी 51 तोळं सोनं, एक आलिशान 4 त्याचबरोबर वैष्णवीच्या वडिलांना लग्नासाठी तब्बल 1.5 कोटी रुपये खर्च करायला लावले. म्हणजेच अक्षरशः पाण्यासारखा पैसा खर्च करून कसपटेंनी आपल्या वैष्णवीचं थाटात लग्न लावून दिलं होतं. हव्यासी हगवणे कुटुंबियांनी वैष्णवी आणि शशांकच्या लग्नामध्ये कशा प्रकारचा आणि कशा रीतीनं खर्च करायला भाग पाडलं होतं यावर एक नजर टाकूयात. लग्नासाठी तब्बल 10 लाख रुपये भाडं असलेलं आलिशान रिसॉर्ट वापरण्यात आलं. लग्नाचं स्टेज सजवण्यासाठी खर्च हा 22 लाख रुपये इतका करण्यात आला, तर जेवणाच्या एका ताटाचा खर्च हा 1000 रुपये इतका होता. एकूण 5000 जणांना या लग्नासाठी आमंत्रण देण्यात आलं होतं. जेवणाचा एकूण खर्च हा 50 लाखांच्या घरात गेला. पाहुण्यांचे सत्कार, स्वागत आणि कपड्यांचा खर्च हा वेगळाच. लग्नाचं कंत्राट एका इव्हेंट मॅनेजमेंट कंपनीकडे देण्यात आलं होतं. अर्थातच या कंपनीची लाखो रुपयांची फी वैष्णवीच्या वडिलांनी भरली. असा एकूण 1.5 कोटी रुपयांचा खर्च वैष्णवीच्या वडिलांनी केला.
लग्नात एवढा खर्च करून सुद्धा आणि हुंडा देऊन सुद्धा हगवणे कुटुंबियांनी आपले दात दाखवलेच. वैष्णवीचा मानसिक आणि शारीरिक छळ करण्याची कोणतीही कसर हगवणे कुटुंबियांनी सोडली नाही. शवविच्छेदन अहवालामधून हेच धक्कादायक वास्तव समोर आलंय. वैष्णवीच्या शरीरावर मारहाणीचे 30 व्रण आहेत, तर शरीरावरच्या 15 जखमा या मृत्यूच्या 24 तासांमधल्या आहेत. शरीरावरील मोठी जखम ही मृत्यूपूर्वीच्या 4 ते 6 दिवसांमधली आहे. 11 जखमा या मृत्यूच्या 5 ते 6 दिवस आधीच्या आहेत, तर वैष्णवीच्या मानेचं हाड मोडल्याचंही नमूद करण्यात आलंय. शरीरावर तर अनेक ठिकाणी जखमा आहेत, शरीरावर अनेक ठिकाणी रक्तसुद्धा साकळलेलं आहे.
हगवणे प्रकरणात गुन्हा नोंद झाल्यानंतर आत्तापर्यंत स्त्रीधन म्हणून दिलेली हुंड्यामध्ये दिलेली फॉर्च्युनर आणि ॲक्टिवा जप्त करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर हुंड्यामध्ये दिलेली चांदीची भांडी जप्त करण्यात आलेली आहेत. हगवणे यांनी गुन्हा घडल्यानंतर पळून जाण्यासाठी जी वाहनं वापरलेली आहेत त्या वाहनांपैकी थार, इंडिवर आणि एक बलेनो अशी 3 वाहनं जप्त करण्यात आलेली आहेत. अजून कुठली वाहनं निष्पन्न होत आहेत का त्याचा देखील तपास चालू आहे.
शेवटी प्रत्येक वधूपित्याची इच्छा असते ना की आपली मुलगी सासरी सुखानं नांदावी, तिला कोणत्याही प्रकारचा त्रास सासरी होऊ नये आणि त्यामुळंच तिच्या सासरच्या प्रत्येक शब्दाला अक्षरशः झेललं जातं. हे सर्व कसपटे कुटुंबियांनी केलं देखील, मात्र तरीसुद्धा हावरट हगवणे कुटुंबियांनी त्यांचे रंग ते दाखवलेच. एक जीव हकनाक गेला तर दुसऱ्या चिमुरड्याला काही कळायच्या आतच त्याची आई त्याला सोडून गेली. त्यामुळं हगवणे कुटुंबाला जास्तीत जास्त शिक्षा ही झाली पाहिजे आणि वैष्णवीला आणि तिच्या माहेरच्यांना खरा न्याय हा तेव्हाच मिळेल असं म्हणायला हरकत नाही. Bureau report, Jai Maharashtra.